भारत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित देश होण्याचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ठामपणे आणि वेगानं वाटचाल करत आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. याचाच भाग म्हणून भारत आणि इंग्लंड दरम्यान मुक्त व्यापार करार पूर्णत्वास आल्याची घोषणा त्यांनी काल केली. एका खासगी वाहिनीवरील कार्यक्रमात ते बोलत होते. जगातल्या दोन मोठ्या मुक्त अर्थव्यवस्था या करारामुळे एकत्र आल्या असून यातून एमएसएमई क्षेत्रासाठी नव्या संधींची दारं खुली होतील, असं पंतप्रधान म्हणाले.
मेरी ब्रिटेन के प्रधानमंत्री जी से बात हुई है और मुझे ये बताते हुए खुशी है कि India U K free trade agreement अब फाइनल हो चुका है. विश्व की दो बड़ी और ओपन मार्केट इकोनॉमी के बीच आपसी व्यापार और आर्थिक सहयोग का यह समझौता दोनों देशों के विकास में नया अध्याय जोड़ेगा. ये हमारे युवाओं के लिए बहुत बड़ी खुशखबरी है. इससे भारत में इकोनॉमिक एक्टिविटी को बूस्ट मिलेगा और इंडियन बिजनेसेस और एमएसएमईज के लिए नई अपॉर्चुनिटीज के रास्ते खुलेंगे.
गेल्या दहा वर्षात भारत सातत्यानं बदलत आहे. आज भारताकडे क्षमता आहे, संसाधनं आहेत आणि सर्वात महत्त्वाचं इच्छाशक्ती आहे. एक काळ असा होता ज्यावेळी कुठलाही निर्णय घेताना भारत जग काय म्हणेल, आपल्याला देशात मतं मिळतील का, असा विचार नेते करत असत. मात्र आमच्या प्रत्येक निर्णयामागे केवळ देशहितालाच प्राधान्य दिलेलं आहे, असं त्यांनी सांगितलं. यासाठी बँकिंग क्षेत्र सुधारणा, एअर इंडिया खासगीकरण, महिला आरक्षण, थेट लाभ हस्तांतरण अशा निर्णयांचा त्यांनी दाखला दिला. देशाच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवून आम्ही घेतलेल्या निर्णयांचे परिणाम आज दिसत आहेत, असं ते म्हणाले. अलीकडेच भारतानं पाकिस्तानशी असलेला सिंधू करार स्थगित करण्याचा निर्णय घेतला असून त्याचा उल्लेख न करता भारताचं पाणी आता भारतालाच मिळेल, असं पंतप्रधानांनी सांगितलं.
पहले भारत के हक का पानी भी बाहर जा रहा था, अब भारत का पानी भारत के हक में बहेगा, भारत के हक में रुकेगा और भारत के ही काम आएगा.
एक काळ असा होता ज्यावेळी लोकांचा सरकारवरचा आणि लोकशाहीवरचा विश्वास डळमळीत झाला होता. मात्र असलेलीच यंत्रणा वापरून लोकशाहीतही काम होऊ शकतं हे आम्ही सिद्ध करून दाखवलं. पंचवीस कोटी लोकांना आम्ही गरिबीतून वर काढलं, लोकांसाठी विविध योजना आणून त्यांना आत्मनिर्भर केलं, असं पंतप्रधान म्हणाले. आमची धोरणं कायमच नागरिक केंद्री राहिली असल्याचं त्यांनी सांगितलं.
भारतानं जी डी पी केंद्रित दृष्टिकोनाच्या ऐवजी जी ई पी म्हणजेच सर्वांचं सशक्तीकरण करण्यावर भर दिला आहे. परंपरा आणि तंत्रज्ञान आज हातात हात घालून भारताला विकासाच्या मार्गावर नेत आहेत, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. राज्यात.